पण आपल्याला फुलवून घ्यायचे आहे. हिंग, हिरवी मिरचीचा ठेचा, हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद हळद पण व्यवस्थित परतून घेणार आहोत. एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला पीठ घेरायचं आहे. पाणी उकडलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पीठ घालून विस्करने मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला एक ग्लास पाण्याला बरोबर 2 वाट्या पीठ लागलेलं आहे. विस्कर नसलं तर तुम्ही चमच्याने सुद्धा हे घेरून घेऊ शकता. एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने विस्करने चाळायचं आहे किंवा कोणाची तरी मदत घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनिटं शिजायला ठेवायचं आहे. पीठ जर व्यवस्थित नाही शिजलं तर पाटवड्यांचे तुकडे पडतात. झाकून आपण 2 ते 3 मिनिटं पीठ शिजवून घेणार आहोत. पीठ शिजतंय तोवर आपण चटके लागू नये म्हणून मी एका प्लास्टिकला तेल लावून घेतलेलं आहे. यात मी ते पीठ टाकून मळून घेणार आहे. बटर पेपर पण घेऊ शकतात. पीठ शिजून तयार आहे, छान वाफवून झालेलं आहे. आता आपण प्लास्टिकच्या याच्यात घेऊन त्याला व्यवस्थित मळून घेणार आहोत आणि मग पाटोड्या बनवणार.